यानंतर मी भेटतोय गणेशजी वरेकर या ठिकाणी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
आज संतोष अण्णा यांना न्याय भेटण्यासाठी आपण आज आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
कृपया बसून घ्या, गोंधळ करू नका.
या मोर्चासाठी सर्व समाजाचे लोक आज उपस्थित आहेत. आव्हाड साहेब, तुम्हाला मला एवढं सांगायचंय की जोपर्यंत संतोष अण्णाला न्याय भेटत नाही तोपर्यंत पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घ्यायला नाही पाहिजे. तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस संजय राठोडची घटना घडली होती त्यावेळेस उद्धव साहेबांनी बारा घंट्यामध्ये राजीनामा घेतला होता. पण देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजितदादांना आमचा काय जिल्हा मारून टाकायचा आहे का? ह्यांनी मारायची शपथ घेतली का? पण आता तुम्हाला सांगतो आव्हाड साहेब, दास अण्णा तुम्ही आहेत, जरांगे पाटील आहेत, आज या पूर्ण अठरा पगार जातीचा समाज तुमच्या सोबत आहे आणि जोपर्यंत संतोष अण्णाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरची लढाई लढतच राहणार आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत दोघं बहीण भावांना राजीनामा नाही घेतला तर उद्यापासून परत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आता हा समाज शांत बसणार नाहीये. जेव्हा आम्ही न्याय देऊ संतोष अण्णाला त्यावेळेस आम्ही आंदोलन हे करू. तुम्हाला सांगतो, हे मोठं आका छोटं आका, आता आमच्या दमानीताई म्हणल्या की या तिन्ही लोकांचं मर्डर झालेत म्हणून. मला एवढं सांगायचंय या आंदोलनामध्ये की आव्हाड साहेब, दास अण्णा आणि सर्व आपले आमदार आमदार संदीप भैया क्षीरसागर की ह्या दोघा बहीण भावाचे राजीनामे जोपर्यंत घेत नाहीत तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. तुम्ही लढत राहा, तुमच्या पाठीमागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खंबीरपणे राहील एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.